नाव अभिजित सर्जेराव आयदंडे. मी माळशिरसमधून आलेलो आहे. आपत्ती व्यवस्थापनसाठी मी सोलापूरमध्ये सध्या आलेलो आहे. इथं सकाळी नऊपासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ट्रेनिंग आहे व्यवस्थितपणे. आणि आपल्यासाठी आज फायर ब्रिगेडचं पण आपल्याला हे घेतलेलं आहे, असं डेमो घेतलेला आहे. त्यांनी पण व्यवस्थितपणे सुपूर्ण माहिती दिलेली आहे आम्हाला.
नमस्कार, मी पंढरपूरवरून इथं प्रशिक्षण घ्यायला आले आहे. अगोदर अगोदर आम्ही पंढरपूरमध्ये जे नावेतून लोकांचा जीव वगैरे वाचवत होतो, ते आमचं काम बघितलं, आमच्या डोले साहेबांनी बघितलं काम आणि कलेक्टर साहेबांमार्फत आम्हाला प्रशिक्षण देण्याचं इथं काम केलं, शिकवण्याचं काम केलं. आम्ही तिथं प्रशिक्षण शिकवायला शिकायला आलेलो आहे. सकाळी आम्हाला प्रशिक्षण पेटीपासून सुरुवात ते पूर्ण कसं काय प माणसांना वाचवायचं, कशा प्रकारे वाचवायचं किंवा कुठं आपत्ती आली तर कसं आपण तिथं जाऊन म प्रशिक्षण त्याचा जी आपण शिकलेलो आहे ते कसं आपण उपयोग करायचा, माणसाला कसं वाचवायचं किंवा या अशी सगळ्या गोष्टी आम्हाला त्या शिकवल्या. आज इथं ॲम्ब्युलन्स अग्निशामक आणून इथं आम्हाला त्याचे लाईव्ह डे डेमो दाखवले की याचा उपयोग कसा करायचा आणि कसा नाही, ही याचं प्रशिक्षण दिलेलं आहे.